हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या होमबडी क्वीन यूट्यूब फॅमिलीमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे ऑनलाईन डीमार्ट शॉपिंग आणि तो पण दिवाळी स्पेशल. ॲक्च्युली दिवाळी आपली होऊन गेली आहे, पण हा व्हिडिओ थोडा लेट येतो आहे, कारण मी याआधीसुद्धा एक डीमार्टचा व्हिडिओ अपलोड केला आहे, शेअर केला आहे दिवाळी शॉपिंग रिलेटेडच. त्यावेळेला आम्ही स्वतः डीमार्टला जाऊन शॉपिंग केली होती, पण काही गोष्टी मनासारख्या मिळाल्या नाहीत, म्हणून मग शेवटी विचार केला की जेव्हा आपण दर महिन्याचा ऑनलाईन डीमार्ट शॉपिंग करतो त्याच्यामध्येच आपण दिवाळीचीसुद्धा शॉपिंग करूयात, म्हणून मग आजचा हा व्हिडिओ अपलोड करायचं ठरवलं. तर हा सगळा माझा नेहमीचा किराणा सामान आहे जो आम्ही दर महिन्याला ऑनलाईनच ऑर्डर करतो आणि याच्यामध्ये ठराविक गोष्टी थोड्या जास्त आहेत. दिवाळीनिमित्त काही फराळ बनवायचा होता, जसं की बेसन लाडू, त्याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि शंकरपाळ्यांचासुद्धा एक छोटासा शॉर्ट मी अपलोड केला आहे. तर हे दोन्ही व्हिडिओज तुम्ही नक्की जाऊन बघा आणि ट्राय करा आणि कसे वाटले कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ हा स्पेशली दिवाळी शॉपिंगचा आहे, त्याच्यामुळे जस्ट ही तुम्हाला ग्रॉसरी शॉपिंग क्विकली दाखवली फक्त. तर आता आपण बघूयात की आपण दिवाळीसाठी ऑनलाईन काय काय मागवलं आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे ही चाळणी मागवली आहे. माझ्याकडची प्लास्टिकची होती अगोदरची, ती खराब झाली होती, म्हणून मग विचार केला की ह्यावेळेला आपण स्टेनलेस स्टीलची मागवूयात. आणि दिवाळी आहे तर तेल हे लागणारच आहे ऑफकोर्स, म्हणून मग एक मोठी बॉटल तेलाची मागवली. आणि सोबतच मला पणत्या हव्या होत्या, त्याच्यासाठी खरं तर मी ऑफलाईन म्हणजे प्रत्यक्ष डीमार्टमध्ये जाऊन खरेदी करायचं ठरवलं होतं, पण तिकडची क्वालिटी खूपच वाईट होती, म्हणजे डॅमेज्ड होते दिवे, म्हणून मग ऑनलाईन मागवले आणि याची क्वालिटी खूप छान आली आहे. नंतर हे पाण्यावरचे दिवे मागवले आहेत मी आणि हे पण खूप छान आहेत, बारा मिळालेत मला, स्वस्त पण मिळालेत, तर हे घेतले. आणि हा एक आहे निरांजन. तर मला कधीपासून असं एक छोटंसं कमी उंचीचं निरांजन हवं होतं, कारण आमचा देवारा लाकडी आहे आणि छोटासा आहे, त्याच्यामुळे जरा मोठं निरांजन लावताना भीती वाटते, म्हणून मग मी हा बघितला आणि मला आवडला. आणि याची पण क्वालिटी खूप छान आहे, छोटंसं आहे आणि खूप छान वाटतं ते, असं अंधारामध्ये तर खूप छान असं दिसतं. पूर्ण वेल्वेट नाही म्हणता येणार, पण त्याचं वर्क थोडंसं वेल्वेटसारखं आहे. आणि हे आपण बैठक म्हणून वापरू शकतो, पूजेच्या मांडणीसाठी वापरू शकतो, म्हणून मी ते घेतलं. आणि ह्या आपल्या नेहमीच्या बैठकसाठीच्या छोट्या छोट्या सिंगल चटया आहेत. तर हा मला सहाचा सेट मिळाला आहे आणि याची पण क्वालिटी खूप छान आली आहे, म्हणजे बेस्ट क्वालिटी आली आहे प्राईसच्या हिशोबाने बघायला गेलं तर. आणि ह्या आता आम्हाला डेली यूजला पण येतील आणि कधी फ्रेंड्स वगैरे आले तर बसण्यासाठी म्हणून खूप मस्त आहेत. तर ह्या सहा मागवल्या आहेत मी.
त्याच्यानंतर माझी नेक्स्ट गोष्ट म्हणजे माझ्या झाडांना आंघोळ घालण्यासाठीचा हा स्प्रे घेतला आहे, कारण धूळ भरपूर उडते पानांवर म्हणून हा घेतला आहे. तुम्ही क्लिनिंगसाठी पण वापरू शकता हा स्प्रे. आणि लास्ट प्रोडक्ट आहे हा माझा पिलग्रीमचा मॉइश्चरायझर. हा पाचशे पन्नासच्या आसपास त्याची एम आर पी आहे, पण मला डीमार्टवर ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट ऑफवर मिळाला होता आणि दहा दिवसांनी त्याची डीमार्टची सेलिंग प्राईस पण जास्त झाली होती, त्याच्यामुळे मला ही बेस्ट डील मिळाली. आजचा हा ऑनलाईन डीमार्ट शॉपिंग हॉल तुम्हाला कसा वाटला हे लाईक, शेअर आणि कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. चला भेटूया, बाय बाय.